खरंच खूप सुरेख रांगोळी काढलेली तिने. आता खाली बसून जेवतो, लय घाई झाली बाबा पावसाने, पावसाने जेवण नाही दिलं ग.
हा.
हे आलं लसूण सोलून ठेवलंय, पूजेची तयारी चालली, तिकडं स्वयंपाक चाललाय आणि इथं आमच्या वहिनी पुरणपोळ्याचा स्वयंपाक करतायत नैवेद्यासाठी. हे पहा असे <laughs> कपडे वाळायला टाकलेत मंडपामध्ये करून किती हा, आणि सगळे वाढायची तयारी झालेली आहे.
पूजेची नाही, जेवणाची बसायची तयारी झाली आता म्हणा. आणि जे असं ते राहिले पटापटा या म्हणा, पाऊस चालू झालाय.
पाऊस पण पडतोय.
आणि हा बघा मेन मामी
मामी लसूण सोलतोय आम्ही पूजेच्या स्वयंपाकासाठी.
लसूण सोलतात.
मामा हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर खूपच लेट झालं खरं व्हिडिओ पोस्ट करायला, कारण खूप गडबड काम वगैरे, त्याच्यामुळं मला काही पोस्ट करायला नाही झाला हा पूजेचा व्हिडिओ गावाकडचा. तर मी सगळं तर शूट केलेलं आहे ऑलरेडी, फक्त मला एडिटिंग करून पोस्ट करायचा होता, पण खरंच वेळ नाही भेटला, एक महिना गेला खरं याच्यामध्ये. तर जाऊ द्या. तर तुम्हाला खूप छान असं वातावरण दाखवते गावाकडचं. पाऊस होता आणि लग्न त्याच्यातच, सगळा गोंधळ त्याच्यात, लग्न घर आणि गावाकडची लोकं आलेली, लग्नाला आलेली आणि पूजा होती दुसऱ्या दिवशी, तर ती तयारी पूर्व आहे ती दाखवत आहे तुम्हाला मी. तर अशा पद्धतीने जे आमचं किचन आहे गावाकडचं, तिथं पुरणपोळीचा स्वयंपाक चाललेला आहे नैवेद्यासाठी पूजेच्या. आणि इथं बघा आम्ही रांगोळी काढत आहोत छान अशी, आणि खरंच फरशीपेक्षा अशी म्हणजे नाही का जमिनीवरच अशी रांगोळी काढली ना की खरंच ती उठून दिसते, आणि खरंच कशीही काढली तरी तिला एक वेगळाच वेगळंच रूप रूप येतं त्या रांगोळीला. खरंच ती रांगोळी भारी. आणि आमचा असा गोठा आहे, तुम्हाला हा व्हिडिओ मी पण गोठ्याचा टाकलेला आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता माझ्या चॅनलवर. तर गोठ्यामध्येच असं आम्ही पूजेचा जो स्वयंपाक आहे तिथले जे आचार्य आहे त्यांच्यासाठी इथं करण्यासाठी दिलेली जागा आहे ही. तर आम्ही सिम्पलच रेसिपी ठेवलेली आहे, दालचा आणि र जिरा राईस आणि शिरा असा मस्त ठेवलेला आहे. तर तीच तयारी चाललेली आहे इथं, सगळ्यांची गडबड आहे, गोंधळ आहे इथं. आणि तुम्ही पाहू शकता इथं तर आता कांदा वगैरे चिरण्याचं काम चाललेलं आहे आणि त्यांना जो लागणारं म्हणजे सामान आहे ते सगळं आणून दिलेलं आहे. आणि म्हणजे इथं कोणी यायचंच नाही, त्यांचं ते काम करतील. इथं आम्ही असं मस्त बसलेलो आहोत, खूप छान वाटत होतं आणि आता खूप मिस करतोय आम्ही खरे हे दिवस, खूप छान दिवस गेले. तर आमची नवरीबाई आणि खरंच तुम्ही पाहू शकता पूजेसाठी जे लसूण लागतोय तो आम्ही सोलतोय, म्हणजे जे जे हातात काम मिळतंय ते आम्ही करतोय, सगळ्यांना सगळेच काम करता आहेत. तर तुम्ही पाहू शकता आता रांगोळी तर होत आलेली आहे, पण खरंच कलर किती उठून दिसतायत पहा तुम्ही. अशी खालीच फरशीपेक्षा अशी गावाकडं बघा मांडी वगैरे घालून बसलेलो आहोत आम्ही. आणि खरंच ही वेगळीच मज्जा आहे. पण काही काही पण म्हणा तुम्ही, तर आमची म्हणजे इथलं वातावरण गावाकडचं, गावाकडची पूजा खूप वेगळी आहे, साधी सिंपल आहे. शहरापेक्षा तरी मला हे खरंच बेटर आणि छान वाटलं, खूप एन्जॉय केलं मी तर. आणि सगळं आता तयारी तर झालेली आहे आता पूजेची. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा पुढे. आणि
हे आलं लसूण सोलून ठेवलंय, पूजेची तयारी चालली, तिकडं स्वयंपाक चाललाय. आणि इथं आमच्या वहिनी पुरणपोळ्याचा स्वयंपाक करतायत नैवेद्यासाठी. आणि आमच्या आत्या पण खूप मदत करतात. हे माझी ही एकोणती एक आत्या आहे. तर तुम्ही पाहू शकता पोळ्यांचा स्वयंपाक करणारे आत्या मदत करणारे, खूप छान पोळ्या करते आमच्या आत्या.
पोळ्याचा स्वयंपाक चाललाय.
आणि वहिनींनी सगळं कॉन्ट्रॅक्ट घेतलं. इथं गावाकडचं घर तुम्हाला तर माहिती आहे आमचं. पुरणपोळीचा एक किलोचा स्वयंपाक आहे तो करणार ना.
ही पूजेचा स्वयंपाक चाललाय, डाळच्या भात चाललाय.
तिकडं दालचा भात चाललाय.
चालल्यात.
पहा आमच्या वनिताने किती छान अशी रांगोळी काढली आहे. खरंच ती पहिल्यापासून खूप छान रांगोळी काढते. असं आमचं लग्न घर आहे गावाकडचं. आणि सगळे असं कल्याणी तर झाडून घेते तिथे. आणि सगळे पाहुणे असे बसलेले आहेत आणि तयारी पूर्व तयारी चाललेली आहे पूजेची. नवरदेव कल्याणीला फक्त झाडायचं काम आहे. अख्खं पूर्ण एरिया स्वच्छ केलाय तिने. आणि खरंच खूप सुरेख रांगोळी काढलेली तिने. वहिनींनी पण आमच्या खूप मदत केलेली, खूप म्हणजे खूप अति प्रमाणात मदत केली वहिनींनी आमच्या. असं आमचं गाव आहे, खूप छान वाटतं हे. असं गाव कुठेच नाही. हे पहा असे <laughs> कपडे वाळायला टाकलेत मंडपामध्ये, एवढे हे झाले तर.
बाबा विघ्नाची मुरली पुरवी प्रेम कृपा जयांचे सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठ जागे माळा मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्नाकाशित भरात गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केसारा हिरे.
कळलं नाही पाहिजे काय बायकोनी माहितली, नवरीने काय माहितली.
आणि काकाने काय सांगितलंय ते?
बस.
मला सांग काढताना.
बघा माझा मोठा भाऊ पूजेची तयारी करून किती हा आणि सगळे वाढायची तयारी झालेली आहे.
हा, पूजेची नाही, जेवणाची बसायची तयारी झाली आता म्हणा. आणि जे असेल ते राहिले, पटापटा या म्हणा, पाऊस चालू झालाय.
पाऊस पण पडतोय. दाखव दाखव.
सरप्राईजला फुकट जेवण.
हे केले दालचा है ना, दालचा राईस आणि
दालचे दालच्या राईस, जिरा राईस.
ए, शिरा दाखव, शिरा मेन आहे.
आणि शिरा बघा एवढा भारी केलाय शिरा
सगळं काढ, सगळं काढते, झाकण काढ.
खरंच.
थांब थांब, मी आलो सर. हे बघ.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, युवराजरावांसाठी आईबाप सोडले.
इथं आता सगळे लोक जेवण करायला बसले आहेत पूजेचं आणि अशा टेबल खुर्च्या पण मागवून घेतल्या आम्ही, कारण पाऊसही खूप येत होता आणि त्या पावसात खरं जेवता जेवता उठून आम्हाला आतमध्ये परत बसावं लागलं.
व्हिडिओ काढते.
आणि नवरदेव नवरीला सुद्धा जेवत दिले. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेवायची घाई, पावसाची घाई, घाई एकत्र झाली. आता इथं येऊन जेवतो आम्ही. आता खाली बसून जेवतो. लय घाई झाली बाबा पावसाने, पावसाने जेवण नाही दिलं ग.
हा.